आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर jalgaon शहरात राजकीय तापमान चांगलंच वाढलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला एक मोठा धक्का बसलाय, कारण सुरेश जैन यांच्या नेतृत्वाखालील खानदेश विकास आघाडीचे माजी महापौर आणि बारा माजी नगरसेवक भाजपमध्ये दाखल झालेत. यामुळे jalgaon शहरात भाजपच्या राजकीय ताकदीला एक नवा वेग मिळणार आहे. भाजपनं या प्रवेशासोबतच आगामी निवडणुकांसाठी महत्त्वाची रणनीती आखल्याची चर्चा सुद्धा आता जोर धरते. सुरेश जैन यांच्या गटातील माजी नगरसेवकांचा भाजपमध्ये प्रवेश म्हणजे शिवसेनेला एक मोठा धक्का समजला जातोय. आज आपण सगळं सविस्तर जाणून घेऊयात, पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. jalgaonमध्ये शिवसेनेचे माजी महापौर आणि किमान डझनभर माजी नगरसेवक भाजपमध्ये दाखल झाले. या नगरसेवकांचा भाजपमध्ये समावेश होण्यामुळे शिवसेनेला यावर उत्तर देण्यासाठी नवीन रणनीती आखावी लागणार आहे. सुरेश जैन यांच्या गटातील काही नेत्यांचा भाजपमध्ये प्रवेश आधीपासूनच चर्चेत होता, मात्र स्थानिक भाजप कार्यकर्त्यांच्या विरोधामुळे हा निर्णय विलंबित झाला होता आणि आता अखेर हे सर्व स्पष्ट झाले असून याद्वारे भाजपनं एक नवीन रणनीती आखली आहे असं म्हणायला खरं तर हरकत नाहीये. jalgaon शहराच्या आगामी निवडणुकामध्ये भाजप आणि शिवसेना यांच्यात कडक सामना होण्याची आता शक्यता आहे. भाजपच्या या खेळीमुळे नगरसेवकांची संख्या आणि राजकीय समर्थन दोन्हीचं महत्त्व वाढणार आहे आणि त्यामुळे शिवसेनेची रणनीती पुन्हा विचारात घ्यावी लागेल. jalgaon शहरात राजकारणात मोठी उलथापालथ घडत आहे. दोन हजार अठराच्या निवडणुकीत सुरेश जैन यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या समर्थकांनी शिवसेनेच्या चिन्हावर निवडणूक लढवली होती आणि त्यांच्या पंधरा निकटवर्गीयांनी विजय सुद्धा मिळवला होता. त्यातल्याच अनेक नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. गेल्या तीन वर्षांपासून राजकारणापासून अलिप्त राहिलेल्या सुरेश जैन यांच्या गटानं आता भाजपला बळ दिलंय आणि त्यामुळेच jalgaon महानगरपालिकेतील आगामी सत्ता संघर्ष आणखीनच तीव्र होईल अशी चिन्ह आहेत. भाजपनं सध्याच्या राजकीय घडामोडींचा फायदा घेत jalgaon महानगरपालिकेतील सत्ता परत मिळवण्यासाठी स्पष्ट रणनीती आखली आहे. दोन हजार अठरा मध्ये भाजपनं jalgaon महानगरपालिकेवर एक हाती सत्ता मिळवली होती, मात्र अडीच वर्षातच कोरोना महामारीच्या काळात भाजपच्या तीस नगरसेवकांनी बंडखोरी केली आणि ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. या बंडखोरीमुळे भाजपची सत्ता गमावली आणि शिवसेनेचा भगवा फडकला. आता भाजपनं सुद्धा रणनीती तयार केली आहे, ज्यामुळे jalgaon महानगरपालिकेतील आगामी निवडणुकीत त्यांची ताकद पुन्हा वाढेल आणि ते सत्ता परत मिळवण्याच्या मार्गावर असू शकतात हे खरं तर नाकारता येत नाहीये. सुरेश जैन यांच्या गटातील नगरसेवकांच्या भाजपमध्ये प्रवेशामुळे शिवसेनेला एक मोठा धक्का बसलाय. jalgaon शहराच्या आगामी निवडणुकीत याचा मोठा परिणाम नक्कीच होईल आणि भाजप आणि शिवसेना यांच्यात एक चुरशीचा सामना होण्याची शक्यता आहे. सुरेश जैन यांच्या नेतृत्वात भाजपमध्ये प्रवेश केलेल्या पंधरा नगरसेवकांच्या यादीत माजी महापौर नितीन लड्डा, माजी महापौर जयश्री महाजन, सुनील महाजन, शबाना बी खाटीक, हर्षा अमोल सांगोरे, नितीन बर्डे, अण्णा कापसे, जाकीर पठाण, नितीन सपके, चेतन शिरसाळे, नीता सोनावणे, इक्बाल पिरजादे, रीता सपकाळे, फिरोज पठाण, संगीता तांडेकर आणि प्रशांत नाईक यांचा समावेश आहे. यामुळे jalgaon शहरात भाजपला एक नवा दम मिळालाय. सुरेश जैन यांच्या गटातील हे माजी नगरसेवक भाजपमध्ये सामावल्यानं आगामी महानगरपालिका निवडणुकीत भाजपला चांगलाच फायदा होण्याची शक्यता आहे. पण या प्रवेशामुळे भाजपच्या जुन्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी सुद्धा पसरली आहे. भाजपच्या जुन्या कार्यकर्त्यांना या नवीन प्रवेशामुळे वगळले जात असल्याची भावना आता निर्माण झाली आहे. त्यांना असं वाटतंय की वर्षानुवर्ष पक्षासाठी कष्ट करणाऱ्यांना डावलून नव्या लोकांना संधी दिली जाते. हे भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये असंतोष निर्माण करते. महानगरपालिकेतील सत्ता पुन्हा एक हाती मिळवण्यासाठी भाजपला सुरेश जैन यांच्या गटाचं समर्थन महत्त्वाचं ठरणार आहे. भविष्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचे काही माजी नगरसेवक सुद्धा भाजपमध्ये प्रवेश करू शकतात. त्यामुळे jalgaon शहराच्या राजकीय पलटावर आणखीन एक नवं वळण घेतलं जाईल ह्यात काही शंका नाही. या सर्व घडामोडींचा परिणाम शिवसेनेवर सुद्धा होईल. जळगावचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांना या माजी नगरसेवकांना पक्षात कायम ठेवण्यासाठी काय उपाययोजना करावी लागणार आहे आणि ते काय करणार आहेत हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, भाजपनं ही रणनीती योग्य पद्धतीने आखली आहे का आणि त्याचा त्यांना कितपत फायदा होईल आणि शिवसेनेला त्यांचा खेळ पुन्हा बदलावा लागेल का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.